गर्दी बघा मित्रांनो, फुल पॅक आहे मित्रांनो. तर आज आहे तीन फेब्रुवारी, वसंत पंचमी, त्यानुस त्या दिवशीचं अमृत स्नान आहे. तर मी चाललोय आता गंगाजीमध्ये डुबकी मारायला. मित्रांनो, तो डुबकी मारून आलो. ये हे सर आहेत, ये सर इन्होंने मेरे बॅग का ध्यान रखा, इसलिए मैं डुबकी मारने के लिए जाल. मी सांगितलं की मी क- कुठं कमी पैशात राहतोय. हे पाहू शकता सेक्टर चोवीस मधले जनाश्रय स्थल. मित्रांनो, तर गर्दी कमी झाली आता. सकाळी आलो होतो तेव्हा किती गर्दी होती. विदेशी बाबा लोक. ले जाओ भैया, आप पैसे नहीं दिया तो भी चलेगा. तिला म्हणलं अरे किसका स्कैनर रहेगा तो दे दो. तो नाही म्हणलं, आपका बात करने का तरीका मेरे को बहुत अच्छा लगा ये वो. फिर परत तिने मला तसंच देऊन टाकलं फुल. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर उठलोय आता, म्हणजे मागाशीच उठलोय स साडेसात वाजता. तर व्हिडिओला थंबनेल वगैरे बनवून टाकला यूट्यूबचा आणि अपलोड केला. आता ब्रश वगैरे करून संगम जातो आंघोळ, संगम म्हणते तिथं जातो आंघोळ काय सोमेश्वर घाटाला, कारण तिथं आज वसंत पंचमी अमृत स्नान आहे, तिथंच जाऊन आंघोळ करतो आज. आज इथं नाही करत जागा, म्हणजे फक्त दोनच दिवस मी इथं केली, बाकीचे सगळे दिवस ह्याच्यावरच केली. नदीवर नदीवर कसं आपल्या डुबकी मारली की निघता येते. तर चला, चांगलं कडकडीत ऊन इकडं पडतंय त्या साईडला. चला ब्रश करून निघतोय मित्रांनो. तर चाललोय आता नदीकडं. दिसतोय का मी? लय काळा दिसत असेल. कोलगेटचं निघालं का? तर नदीवर आंघोळ करून येतो पहिली. हे इथला स्टाफ आहे. तर चला जाऊया. पहिलं चालत जायला गेलं इथनं पहिलं तर अर्धा किलोमीटर, मग नदी येते. चलो मित्रांनो, तर चाललंय. तर गर्दी आहे तशी बऱ्यापैकी. दिस दिसतंय का नाही तुम्हाला बघा, गर्दी आहे. तिकडून पण लोक येतात, तिकडून पण येतात, बरीच गर्दी. आता बघूया घाटाव कसं आहे. आंघोळ करायला कोण सामानापाशी भेटलं म्हणजे जास्त वेळ थांबता येते पाण्यात, नाही तर सामान असंच <coughs> ठेवायचं, डुबकी मारायची म्हणलं की लगेच निघून यायला लागते. महाराष्ट्रातली भेटली म्हणजे एक नंबर, फोटो वगैरे काढाय माझ्या. बरीच गर्दी तशी, पॅक झालाय रोड इथं. तिकडं पण गर्दी असणार ते वसंत पंचमी आज. गर्दी झाली, गर्दी झाली. ये पाठीमागे पण आहे. गर्दी बघा मित्रांनो, फुल पॅक आहे.
भरपूर गर्दी. बघा हे म्हाताऱ्या कशा डुबक्या आणतात. तिथं गेलं पाहिजे, तिकडं जा गर्दी कमी. मित्रांनो, पाठीमागं बघा किती गर्दी आहे, गर्दीच गर्दी झाली नुसती. आणि इकडं तर माझ्या पाठीमागं बघा लोक.
इधर उधर
अभी चालू हो गया ऐसा, अभी मैं जाऊँ क्या?
हाँ जाओ.
नहीं
और आगे चले जाओ.
हो गया, बंद हो गया. बंद हो गया. मित्रांनो, तो डुबकी मारून आलो. ये ये सर है, ये सर है, इन्होंने मेरे बैग का ध्यान रखा, इसलिए मैं डुबकी मारने के लिए जा सका. मैं यूट्यूब पे वीडियो बनाता हूँ सर, तो सर इन्होंने ध्यान रखा इसलिए. बहुत भीड़ ज्यादा आहे, गर्दी जास्त आहे, पण त्यामुळं मी काही जात नव्हतो. तर हे सर म्हणले जावा तुम्ही बिंदास, मी द्या लक्ष ठेवतो. चला, अं, कपडे चेंज करतो, निघतो आता. मित्रांनो, तर आज आहे तीन अं, फेब्रुवारी, अं, वसंत पंचमी, त्यानुस त्या दिवशीचं अमृत स्नान आहे. तर अं, मी चाललोय आता गंगाजीमध्ये डुबकी मारायला. तर आता एकदा ऑलरेडी डुबकी मारून आलोय, परत एकदा चाललोय. हर हर महादेव, हर हर.
तर मित्रांनो, तर आलेलो आहे, झालंय आपलं. आपण मोनी अमावस्याला पण डुबकी मारली होती ना, आता ह्याला वसंत पंचमीला आपण डुबकी मारलेली आहे.
हर हर गंगे, हर हर महादेव.
बोल हर हर गंगे, हर हर महादेव. एक फोटो खिचो खाली. मित्रांनो, तर परत आलोय आंघोळ करून, गंगा डुबकी मारून स्नान करून. भरपूर लोक आहेत तशी, पण काहीच नाही आहे. मोनी अमावस्याला जी होती त्या टक्के दहा टक्के बी लोक नाहीत, लय कमी लोक आहेत. इथं उभा राहायला जागा नव्हती त्या दिवशी, ढकलत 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 तर वाट काढत जायला लागत होतं. चला जा जाऊ आता जरा कपडे ओली नाही ला, कॅरी बॅग आणायची राहिली माझ्याकडून. चलो मित्रांनो, तर गंध लावतोय. गंध इथं महाकालवाला गंध कोणाकडेच नाहीये, रामवालाच आहे. भाई ये महाकालवाला है क्या? महाकालवाला है है ना महाकाल? मित्रांनो, गंध लावलाय आता गंध, पण महाकाल दिसनाच आहे गंधामध्ये. तर आता काय करावं, मला जा कमेंट आले तर इंस्टाग्रामला त्याला रिप्लाय द्यायचे, पण बसाय जागा नाही, तर ओली कपडे आहेत हातात, आता ते कपडे कशात ठेवायचे तेच प्रॉब्लेम आहे मोठा. चला कुठं ते बसावं वाटतंय, मग सगळ्यांना रिप्लाय देऊ आणि मग आपलं हे करू. बघूया. मला वाटतंय आता इथनं पाच तारखेला निघायच्या अगोदर काशीला जाऊन यायला पाहिजे, एक वाराणसीला. तो काशीला एक दिवस जाऊन येतो, उद्याच जातो बहुतेक. चला जाऊया. का तर मित्रांनो, चला आंघोळ वगैरे केली, गंध लावलाय, पण गंध गंडावलाय त्याने गंडक्याने, त्याला एवढा अनुभव नव्हता. तिथं ना मगाशी ही चालला होता भंडारा, आता संपला बहुतेक. दाल खिचडी इथली एक नंबर असते. भव्य कुव्य कुंभ दिव्य कुंभ. हाय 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 भाई भाई मिल रहा है. वा वा वा, गर्दी नाही काय नाही काय नाही, भेटतंय. वा, इथं पाहू शकताय तुम्ही, कधी आला ना भव्य कुव्य कुंभ दिव्य कुंभ सोमेश्वर घाटवर भंडारा चालू असतोय कंटिन्यू. पाहू शकताय एकदम मस्त डाळ खिचडी नाच एक नंबर आहे भाऊ नाश्ता. चला खिचडी अजून एक खायची होती मला, पण लई गर्दी, परत लाईनला लागायला लागल. बरीच गर्दी आहे तशी. पोहे खावा एक प्लेट असं वाटतंय मला. पोहे खातो एक प्लेट आणि मग जातो आपल्या जागावर जन आश्रयगृहामध्ये.
चलो मित्रांनो, तर पोहे खायला आलोय. परत लोक म्हणतात पोहे लय आवडतात का, आला का पोहे आवडतात मला, पोहे खायला आलोय. तर पाहू शकताय पोहे. चला खाऊन बघतो. हे वेगळेच इंदोरी टाईप पोहे आहेत, आपल्यासारखे नाही तिथले पोहे. मित्रांनो, इथं लय गर्दी होती सोमेश्वर मंदिराच्या तिथं. तिथं भंडारा पण लागलाय. भंडाऱ्यात बहुतेक काय काय माहिती, पण लय लांब लाईन आहे. पावभाजी हो दम आलोय क्या? पुरी भाजी आहे, पुरी भाजी आहे मित्रांनो, पुरी भाजी, पुरी भाजी. तर चला जाऊया. पुरी भाजी खाल्ली असती पण लय लाईन आहे. हर हर महादेव मित्रांनो, मी आहे प्रयागराजमध्ये आणि काल मी सांगितलं की मी क- कुठं कमी पैशात राहतोय. तर हे पाहू शकता सेक्टर चोवीस मधले जनाश्रय स्थल. असे प्रत्येक सेक्टरमध्ये भेटून जातात, पण सेक्टर चोवीस मध्ये गर्दी नसते, भीडभाड कमी, स्वच्छता चांगली आहे. तर ह्याचं लोकेशन जर तुम्हाला पाहिजे असेल तर सेक्टर चोवीस तुम्हाला डायरेक्ट सापडणार नाही आहे, मॅपवर नाही आहे. तसं तुम्हाला प्राचीन सोमेश्वर मंदिर हे लोकेशन लावायला लागेल, नाही तर आरेल घाट लोकेशन लावायला लागेल. आरेल घाटापासनं अडीच किलोमीटर पुढं हे सेक्टर चोवीस आहे आणि प्राचीन सोमेश्वर मंदिरापासून फक्त अर्धा किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर तुम्हाला लांबनच तुम्हाला दिसेल अशी मोठी अशी रिंगची ॲडव्हर्टाईज केलेली आहे याला. आणि इथनं जे बोटिंग आहे ते चार किलोमीटर लांब आहे. इथनं संगम घाट आहे तो पण चार किलोमीटर लांब आहे. आणि इथनं जे बडे हनुमान आहे ते पाच किलोमीटर लांब आहे. आणि इथं तुम्हाला जे फॅमिली सो सोबत येत असताल आणि तुम्हाला गर्दीत जायचं नसेल तर तुम्ही इथं जो सोमेश्वर घाट आहे तो अतिशय उत्तम घाट आहे, अतिशय स्वच्छ आणि सुंदर घाट आहे, तिथं तुम्ही जाऊ शकताय. तिथं पाणी पण चांगलं आहे, म्हणजे दोन्ही नद्यांचं मिक्सचर होऊन पाणी येतं. तुम्ही जिथं संगमा आंघोळ करता तिथं एक तर गंगामध्ये आंघोळ होती, नाही तर यमुनामध्ये आंघोळ होती. तर तुम्ही इथं केली सोमेश्वर घाटला तर दोन्ही नद्यांचं मिक्स पाणी मिळून आंघोळ होती. तर मित्रांनो, तुम्हाला काय नाही करायचं, असंच इंटरेस्टिंग माहिती जाणण्यासाठी तुमच्या भावाला फॉलो करायचे आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायचे. फॉलो नक्की करा मित्रांनो. चला बाय बाय मित्रांनो. तर आता ही मी सोडून जाणार आहे उद्या इथनं, म्हणजे इथनं मी उद्या काशीला जाणार आहे. काशीहून इथं येईल रिटर्न का नाही गॅरंटी नाही आहे. तिथनं मी अयोध्याला जाणार आहे पुढं. तर आज शेवटचा दिवस असेल, नाही तर उद्या बघू कसं होईल तसं होईल. पण चला आता लय दिवस थांबलो, मला पुढचं पण लांब जायचंय, त्यामुळं चला जाऊया. आता पुढं काय करतोय दिवसात बघूया. मित्रांनो, दु दुपारच्या जेवणामध्ये ही भंडारा होता, तिथं घेतलंय पुरी, पुरी आहे, हे कसं पनीरमध्ये काय ते टाकलंय नाही तर ही हरभरा आहेत आणि भात आहे, मसाले भात. तर चला खातोय मित्रांनो. तर उठलोय, उठलो म्हणजे झोपलोच नव्हतं. तर आता परत जातो सोमेश्वर घाटावर. तिकडे जरा मला बसाय आवडते, तिथे जाऊन बसतो थोडा वेळ. तिथं आता बॉटल भरून घेतो आणि मग जेवणच डायरेक्ट माघारी झोपायलाच येतो. आज दुपारी झोपलो नाही, कारण काय दुपारी झोपलं की संध्याकाळी झोप येत नाही. आता उद्या निघायचंय मला काशीकडं. चलो मित्रांनो, तर जागे जागे भंडारे चालूच असतात. इथं बघा, इथं पोहे वाटतात. आता माझ्याकडं जागाच नाहीये, कारण काय झालं मग अशीच जे जेवण केलं मी, पाहिलं असेल तुम्ही ते, त्यातच माझं पोट पॅक झालंय. काय आता जागाच नाही कशाला, संध्याकाळचं बी जेवाय जागाच नसेल. बघू तरी काय ते खाऊ टाइमपास. लय ठुसल्या का झालं मग त्यांनी बळच दिलं, पुऱ्या दिल्या, कालवण दिलं, भात दिला. त्यामुळं चला जाऊन बघूया आता गर्दीची काही सिच्युएशन आहे. मित्रांनो, तर गर्दी कमी झाली आता. सकाळी आलो होतो तेव्हा किती गर्दी होती, तर पाणी दिसत नव्हतं. आता पाणी वगैरे दिसतंय सगळं, काय अडचण नाही. हे बघा विदेशी बाबा लोक. Hello, where are you from sir? Hello, where are you from?
Yeah, from Germany. I'm from Bosnia, Herzegovina.
Germany. Okay okay, Germany. Okay okay, nice to meet you.
Bosnia.
Baba Trishul. चला, गर्दी फार कमी झाली आता. मी इथं एक ही त्यांनी ही जी गन लावणारे असतात ना, त्यांनी टेबल बनवले, तसला मोकळा टेबल बघून बसतो. तर काय इथं ब बनलाय, इथं बसतो, मोकळा दिसतोय का तिथं? तर मित्रांनो, इथं भेळवाले भेटलं एक. तर मी लई जणांची रील पाहिली होती की मी वीस रुपयाची, तीस रुपयाची, पन्नास रुपयाची भेळ विकणार, लाखो कमावणार कुंभमेळ्यात. तर त्याला विचारलं मी, तर ते म्हणला किती सगळं खर्च वजा होऊन हजार दीड हजार रुपये भेटतात. म्हणजे त्याला सगळं म्हणला लाख दीड लाख रुपये राहत्याल असं म्हणला तो मला. लाख दीड लाख त्यांना दोन लाख रुपये लात्या लाख ह्याच्यात कुंभमेळ्यात सगळं विकलं तर. भाई पूरा में कितना बचेगा? लाख दो लाख रुपए बचेगा क्या? हाँ, कितना बचेगा फिर?
नहीं नहीं, पूरा पूरा मेले में
हाँ, मेले में फोर्टी फाइव डे में मग
नहीं, हमारा तो फोर्टी फाइव डे में फिफ्टी हजार बटे बचेगा।
मग एक लाख रुपये तक बचेगा.
नहीं नहीं, फिफ्टी हजार। थाउजेंड।
फिफ्टी थाउजंड रुपये ते म्हणताय पन्नास हजार. हा जो मित्रांनो, तुम्ही इथं बसलोय ते बाबा
राधे राधे.
राधे राधे. ते पक्षात गंधावा येतात का नाही तर ते मैं आपको क्या लगता है मेरे को लोग जानते रहेंगे क्या लोग?
राधे राधे। हाँ, जानते रहेंगे।
हाँ,
हाँ, जानेंगे क्यों नहीं जानेंगे। आप आप mahakumbh में आए हैं तो आपको जानेंगे नहीं?
तर मला सारखे फोन येतात, तर ते म्हणतात तो मला का सारखे फोन येतात असं म्हणलंय त्यांचं.
हाँ, तब आप तब वही बता रहे हैं आपको, सब जानेंगे, दुनिया पब्लिक सब जानेगी आपको।
हा Okay okay. तर
और क्या यहाँ पे।
मित्रांनो, तर मी ही फुलाचं विचारलं, म्हणलं आज शेवटचा दिवस आहे तर फुल चढावं. तर माझ्याकडे काय झालं, पै पैसेच कॅश नव्हती. ते ती मुलगी होती बारीक, तिला म्हणलं अरे ऑनलाईन चलताय का? तर नाही नाही म्हणलं. तर म्हणलं रहने दो, ठीक आहे म्हणलं मी. तर तिला काय झालं, तिने बरंच आणून दिलं. म्हणलं ले जाओ भैया, पैसे नहीं दिया तो भी चलेगा. तिला म्हणलं अरे किसका स्कैनर रहेगा तो दे दो. तर नाही म्हणलं, आपका बात करने का तरीका मेरे को बहुत अच्छा लगा ये वो. फिर परत तिने मला तसंच देऊन टाकलं हे फुल. तिच्याबरोबर व्हिडिओ काढला होता पण तो फास्ट मोशनमध्येच झाला, असं झालं. तर मित्रांनो चला आता गंगा आरतीचा टाइम झाला आहे, तर गंगा आरतीला जाऊया, बघूया कशी असते गंगा आरती इथली. ओके चला, री उभाच काढतो मी व्हिडिओ, रीलमध्ये यूज होईल असं. हर हर महादेव मित्रांनो, तर मी आहे प्रयागराजमध्ये ना. आज दिवसभरात एक पण व्हिडिओ नाही टाकला. आज आहे तीन जा फेब्रुवारी, तर आज वसंत पंचमी. तर गर्दी काही एवढी नव्हती, जी मौनी अमावस्याला होती त्या दहा टक्के पण नव्हती, एवढी माणसं नव्हती. माणसं नव्हती म्हणजे नियोजन एकदम व्यवस्थित होतं. तर आता आलोय गंगा आरतीला, तर गंगा आरती दाखवतो तुम्हाला. अगोदर पॉज करतो आणि गंगा आरती चालू झाल्यावर दाखवतो. गर्दी नव्हती, तुम्हाला यायचं असलं तर येऊ शकताय तुम्ही. आणि
सब जान गए, सब जान गए।
तो मित्रांनो ये अपने दोस्तों, ये हमारे भाई, ये ये प्रयागराज से ही है. तो भाई हाँ, तो इसका नाम शिवम है, आपका क्या है?
शिवम, सत्यम, सत्यम,
सत्यम. सत्यम, दो सत्यम और एक शिवम. तो क्या बोलोगे भाई, मेरे को इधर देख के कैसा लगा आपको?
बहुत अच्छा बहुत अच्छा लगा।
अरे बहुत मित्रांनो खरंच खूप चांगली माणसं आहे ती. मी बराच वेळ ते तिथं पंडितजी होते, त्यांच्या शेजारी बसलो होतो, इथं सगळ्यांची ओळख झाली. तर त्यांनी मला म्हणले थांबा, मी निघालो होतो, तर म्हणले गंगा आरती करून जा. तर आप सबको मिलके बहुत बढ़िया लगा यार.
भैया बहुत अच्छे हैं, इनको अच्छे से सपोर्ट करिए, फॉलो करिए और सब्सक्राइब करिए, लाइक भी करिए। भैया हर हर महादेव, जय श्री राम.
बाय. हर हर महादेव. श्रीराम. मित्रांनो तर नेहमीप्रमाणे पाहू शकताय मा गंगा यमुना सरस्वती. आणि तिथं म्हणजे नेहमीप्रमाणे सोमेश्वर मंदिराच्या तिथं जेवण करण्यासाठी आलोय मी. आज मे बी शेवटचा दिवस असेल इथला, उद्या मी काशीला जाणार आहे. मग माझं मन फिरलं तर मी माघारी येईल इथं परत थांबायला, नाही तर मी तिथनं अयोध्येला जाईल. बघूया कसं होतंय काय.
इथं लय दिवस थांबलो तसं मी, दहा दिवस. माझं प्लॅनमध्ये तीस तारखेपर्यंतच थांबायचं होतं, जास्त दिवस थांबलो मी. चलो, लय मोठा व्हिडिओ होतात, आता खाऊ. मित्रांनो, तर जेवण करतोय भजी आणि रोटी, चार रोटी आणि भजी. कारण भात तर मी दिवसभर खात असतोय सारखा सारखा, आताच भात खाल्ला. मग इथं यांची भाजी सगळ्यात फ्लावर मिक्स काय त्यात हे काय त्यात वांगे टाकतात, त्यामुळं आपलं भजीनी खातोय. चलो,
चालू आहे का?
हर हर महादेव मित्रांनो. तर मी आता प्रयागराजमध्ये, तर हे सर आपले मुंबईचे मुंबईचे हे दोन मुंबईचे आहेत आणि हे दोन गुजरातचे आहेत.
हा, मुंबईचे, कल्याणचे. कल्याण कल्याण.
तर सर सरांनी मी व्हिडिओ काढत होतो तर त्यांनी मला बोलावलं, म्हणलं कुठला आहे काय आहे, तर त्यांना काय वाटलं सर मला भेटून?
एकदम मस्त वाटलं, खूप छान काम काम करतोय, पूर्ण भारत भ्रमण करतोय, बाईकवरती करतोय, सर्वात मोठी गोष्ट. आणि मला फक्त एवढंच सांगायचं आहे की त्याला चांगला उत्साह द्या, चांगला प्रोत्साहन द्या त्याला, बस एवढंच म्हणायचं. All the very best Swapnil for your future.
Swapnil खरंच खरंच चांगला मित्र आहे आणि सगळं भारत फिरतोय. आम्हाला खूप खुशी झाली स्वप्नीलला मिळून आणि खूप चांगलं वाटतं आम्हाला आणि आमचा खरंच जिवलग मित्र झाला आहे आणि असं वाटतं का स्वप्नीलला घेऊन सगळं भारत आम्ही फिरावं. <laughs> Good luck.
हाँ, आप बोलिए कैसा
हाँ.
हाँ, हम नहीं, बहुत बहुत अच्छा लगा, पूरा भारत भ्रमण का, इसके लिए धन्यवाद.
लगा मेरे को भी मिलके? ये गुजरात से. आप क्या बोलोगे sir?
Best of luck for you.
Okay okay okay.
अरे very good, very good.
चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. मी जस्ट व्हिडिओ काढत होतो एक, तर त्यांनी कोण व्हिडिओ काढतंय त्यामुळे त्यांनी बोलून घेतलं, तर महाराष्ट्रातलाच आहे म्हणून आमची चांगली गप्पा झाल्या. तर चला, bye bye.
Bye bye, see you.
Bye.
मित्रांनो, तर उद्या फायनली मी इथनं निघणार आहे आणि मी चित्रकूटच्या दिशेने जाणार आहे. दहा दिवस आपण होतो. माझी इथनं काही जायची इच्छा नाही आहे. मी पाच दिवसाचाच प्लॅन केला होता, पण माझं इथं मन चांगलं हे झालं तर मी नाही तर मी तीसलाच जाणार होतो. तर आता मी चार तारखेपर्यंत थांबलो आहे. तर चित्रकूटला उद्या जाणार आहे, तिथनं काशीला जाणार आहे. तर मला परत यायचं वाटलं तर काशीहून मी परत पण इकडे येऊ शकते. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो, सबस्क्राईब करा. आणि कोणी कोणी शेवट व्हिडिओपर्यंत व्हिडिओ पाहिला आहे त्यांनी त्यांच्या गावाचं नाव लिहा. चला, बाय बाय.